नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण एका सफेद रांगोलीने सुंदर अशी फ्री हँड रांगोळी तयार करणार आहोत, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. तुम्हाला जर फ्री हँड रांगोळी पेनाच्या साहाय्याने काढता येत नसेल तर तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील काढू शकता. तुम्हाला पेनाच्या साहाय्याने रांगोळी काढताना अवघड होईल, त्यानंतर तुम्हाला आपोआप सवय होऊन जाईल. अशा रांगोळी तुम्ही पाटाखाली किंवा अंगणात काढून घेऊ शकता. सकाळीच्या घाई गडबडीमुळे आपल्याकडे पुरेसा वेळ नसतो, तर तुम्ही अशा रांगोळी एक ते दोन मिनिटात काढून घेऊ शकता. मी अशा बऱ्याच फ्री हँड रांगोळी यूट्यूबच्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला अशा फ्री हँड रांगोळी जर आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओजची माहिती लगेच मिळून जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.